मी इंजिनिअरिंग केल्याच्या नंतर काही दिवस जॉब केला बांधवांनो, परंतु माझी पहिल्यापासून आवड खाण्यात आणि खाऊ घालण्यामध्ये होती. स्वतः मला जेवण बनवण्याची आवड आहे, म्हणून मी माझं करिअर सुद्धा इकडे निवडलं. आपल्या व्यवसायाची प्रेरणा सुद्धा आपले महापुरुष असायला पाहिजेत असं आम्हाला वाटतं. महाराजांपासून उद्योग क्षेत्रामध्ये मराठी माणसानं पुढं जायला पाहिजे ही प्रेरणा आम्ही घेतलेली आहे आणि म्हणूनच भारतीय बैठकीचा आनंद घेत तुम्हाला इथे खाण्याचा आस्वाद घेता येईल. नमस्कार बांधवांनो, मी Swapnil Ghumare, Subhedar Biryani House and Family Restaurant हे जे छत्रपती संभाजीनगरमध्ये हा आमचा व्यवसाय आहे आणि शिवार या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याशी बोलत आहे. बांधवांनो, एक दीड वर्षापूर्वी आम्ही काहीतरी संभाजीनगरमध्ये चालू करायचं ठरवलं होतं हॉटेल व्यवसायामध्ये आणि असं वाटलं की काहीतरी घरचं खाणं लोकांना द्यावं. भरपूर ठिकाणी आम्ही हॉटेलमध्ये जेवत होतो, जेवण करायचो, परंतु एक सॅटिस्फॅक्शन जे म्हणतात, एक तृप्तता ज्याला म्हणतात, ती काय भेटत नव्हती. मग आम्ही ठरवलं की आपणच काहीतरी करूया आणि आम्ही एकदम छोटे खाणे, अगदी छोट्याशा स्वरूपामध्ये सुरुवातीला सुभेदारची सुरुवात केली आणि ग्राहकांनी किंवा मायबाप लोकांनी एवढा प्रचंड प्रतिसाद दिला की अगदी सहाच महिन्यामध्ये आम्हाला जागा बदलून एका थोड्याशा मोठ्या जागेत यावं लागलं. आपण एवढा भरभरून प्रतिसाद देत आहात त्यासाठी खूप धन्यवाद. आत्ता सुभेदारमध्ये म्हणाल तर आमची बिर्याणी, चिकन थाळी, मटन थाळी ट्रेंडिंगमध्ये आहे. संभाजीनगरमध्ये भरपूर ग्राहक याला पसंत करत आहेत आणि त्याचं कारणही नेमकं तसंच आहे, कारण की आम्ही जे मसाले वापरतोय, आम्ही अभिमानानं आणि आनंदानं सांगू शकतो की आम्ही हे स्वतः घरी बनवलेल्या मसाल्यांपासून भाजी बनवतो, जेवण बनवतो. त्याच्यामुळं ॲसिडिटी होणं असेल किंवा जेवण केल्याच्या नंतर कुठला त्रास होणं असेल, अशा प्रकारच्या कुठल्याही कंप्लेंट आत्तापर्यंत तरी आमच्याकडे आलेल्या नाहीत. म्हणजे ज्याला आपण अगदी घरची चव म्हणतो, याला रेस्टॉरंट आम्ही कमी म्हणू, याला आम्ही सुभेदार होम किचन असं म्हटलं तरी फार सुंदर वाटेल, कारण हे आमचा two B H K flat आहे आणि अगदी घरामध्येच घरचं जेवण तुम्हाला आम्ही चारण्याचा प्रयत्न करत आहोत. मी माझ्या सोबतीला आमचे सगळे घरचेच लोक आम्ही राबतो. मी स्वतः हे सगळं जे आपण पाहताय हे सगळं स्वतः मी आम्ही माझी मिसेस मला सहकार्य करते, माझ्या घरातला माझा भाऊ माझ्यासोबत असतो. आम्ही घरातलीच मंडळी मिळून सगळा हा व्यवसाय चालवत आहोत. आम्हीच कुकिंग करतो, आम्हीच स्वयंपाक बनवतो, आम्ही आमच्या हातानं खाऊ घालतो. आणि माझं विनंती असेल तुम्हाला की एकदा नक्की या, एकदा आमच्या सुभेदारचं जेवण तुम्ही नक्की टेस्ट करा. मला खात्री आहे तुम्हाला ते नक्की आवडल्याशिवाय राहणार नाही. आपल्याकडे म्हणजे रेस्टॉरंटचा व्हेज आणि नॉनव्हेजचा भरपूर सगळा मेनू आहे, महाराष्ट्रीयन डिशेस आहेत, पंजाबी डिशेस आहेत. परंतु जर आमची स्पेशालिटी काय आहे तुम्ही विचाराल तर सुभेदारची बिर्याणी आमची स्पेशालिटी आहे. मी मूळचा बीड जिल्ह्यातला आहे. बीडमध्ये तुम्ही जर दिल्ली दरबार, सिटी हॉटेलला गेला असाल तर अशा प्रकारची बिर्याणी मिळते. याच्यामध्ये कुठलेही पावडर मसाले वापरले जात नाहीत. याच्यामध्ये अगदी ओल्ड स्पायसेस, ज्याला आपण खडे मसाले बनतो, त्याचा फ्लेवर त्याला असतो, त्याचा अरोमा त्याला लागतो. आणि राईस जर म्हणाल तुम्ही तर राईससुद्धा अगदी म्हणजे लॉंग रेंज बासमती राईस आहे. तुम्ही याचा जर कण पाहिले तर याचा दाणासुद्धा तुटलेला नाही आहे, ब्रेक झालेला नाही आहे, अशा पद्धतीचा राईस आहे. याच्यासोबत आम्ही रायता देतो, सूप वाटी देतो आणि रस्सासुद्धा देतो.
सोबत एक बॉईल एग सुद्धा आपल्याकडे असते. त्याच्यानंतर आमची दुसरी स्पेशालिटी आहे तर ती म्हणजे थाळी, चिकन थाळी आणि मटन थाळी. ही मटन थाळी आहे. मटन थाळीमध्ये उकड सूप देतो. तुम्हाला आनंद वाटेल मला सांगताना की सूप असेल, घरगुती मसाल्यांपासून बनवलेला रस्सा असेल, बाजरीची भाकरी, ही भाकरी सुद्धा माझ्यातल्या शेतात बाजरी आहे. सॅलेड देतो, त्याच्यासोबत एक बॉईल अंडा देतो आणि मटन फ्राय देतो. बॉईल अंडा एक असतं, मटन फ्रायचे पाच ते सहा पीस आपण देतो. उकड सूपमध्ये दोन ते तीन पीस असतात. मटनच्या रश्श्यामध्ये देखील दोन पीस असतात. ही चिकन थाळी आहे. चिकन थाळीमध्ये पण आपण एक लेग पीस देतो, रश्श्यामध्ये दोन पीस असतात. उकड सूप आहे, फ्राय आहे, अंडा आहे, बाजरीची भाकरी आहे. स्पेशल थाळीची विशेषता अशी आहे की या थाळीमध्ये तुम्ही भाकरी घ्या, चपाती घ्या, रस्सा घ्या, अगदी एक बादली भरून, बकेट भरून जरी तरी तुम्ही सूप आणि रस्सा पिलात तरी सुद्धा तो सगळं काही अनलिमिटेड आहे. रस्सा, सूप, भाकरी, राईस हा आपल्याकडून अनलिमिटेड मिळतो. आणि एक संभाजीनगरमध्ये ही थाळी भरपूर ठिकाणी थाळी मिळते, परंतु ही थाळी खाण्याची एक विशेष स्पेशालिटी अशी आहे की आम्ही थाळी सपोज तीन प्रकारचा राईस देतो. एक आहे इंद्रायणी राईस, दुसरा आहे बासमती राईस आणि तिसरा आहे बिर्याणी राईस. याच्यामध्ये बिरी बासमती राईस आणि बिर्याणी राईससुद्धा अनलिमिटेड आहे, परंतु जो तिसरा प्रकार आहे मित्रांनो, तुपात शिजवलेला इंद्रायणी राईस आम्ही देतो, जो आपल्या संभाजीनगरमध्ये भेटत नाही, तो कोकणामध्ये वगैरे खाण्यासाठी आपल्याला जावं लागतं. आम्ही नाशिकमध्ये भंडारदरा असेल किंवा पुण्याच्या बाजूला कोकणातील पानशेत नावाचा भाग असेल, तिथल्या शेतकऱ्यांपासून हा भात घेऊन येतो. थोडासा चिकट असतो, परंतु त्याच्यामध्ये रस्सा टाकून खाल्ल्यानंतर, तूप टाकून खाल्ल्यानंतर अत्यंत सुंदर चव त्याची लागते, अतिशय चविष्ट असा लागतो. त्याच भातामध्ये आपण आळणी राईस नावाचा प्रकार पण बन-, बनवतो, तो सुद्धा तुम्ही खाण्यासाठी नक्की या. थाळीची सुरुवात, चिकन थाळीची सुरुवात फक्त एकशे नव्वद रुपयांपासून आहे मित्रांनो. एकशे नव्वद रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे नव्वद रुपये अशा चार प्रकारच्या थाळी आपल्याकडे आहेत. मटन थाळीसुद्धा दोनशे वीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, तीनशे, साडेतीनशे रुपये अशा तीन चार प्रकारच्या थाळी आपल्याकडे आहेत. बिर्याणीची किंमत एकशे पन्नास रुपये आहे. मी इंजिनिअरिंग केल्याच्या नंतर काही दिवस जॉब केला बांधवांनो, परंतु माझी पहिल्यापासून आवड ही खाण्यात आणि खाऊ घालण्यामध्ये होती. स्वतः मला बन-, जेवण बनवण्याची आवड आहे, त्यामुळं मला म्हणजे ज्याला आपण जे म्हणतो की समाधान कशात असेल तर स्वतःच्या हातानं बनवणं आणि ते लोकांना खाऊ घालणं, याच्यापेक्षा मला जीवनात दुसरं काही समाधान वाटत नाही. म्हणून मी माझं करिअरसुद्धा इकडे निवडलं. दोन हजार सोळा पंधरा सोळामध्ये आम्ही सुरुवातीला इम्पिरियल नावाचं रेस्टॉरंट चालू केलं होतं. ते नंतर बदलून आम्ही त्याचं नाव सुभेदार असं ठेवलं आणि आता हाच व्यवसाय कंटिन्यू चालू आहे. म्हणजे जवळजवळ मागील सात आठ वर्षापासून आम्ही या व्यवसायामध्ये आहोत. तुम्ही एकदा अवश्य येऊन आमच्या रेस्टॉरंटला भेट द्या. आमच्याकडे टेबलवर बसण्याची डायनिंग व्यवस्थासुद्धा आहे, परंतु मी आधीच सांगितलं की आमचं हे होम किचन आहे, तर तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला अगदी जेवण जसं जेवणाची चव जशी घरगुती आहे तसं तुम्हाला इथे बसल्यानंतर सुद्धा घरच्यासारखं वातावरण निर्माण व्हावं म्हणून आम्ही विशेषतः भारतीय बैठक बसवलेली आहे. आपल्या संस्कृतीला जपत आम्ही ही पद्धत बनवलेली आहे की अगदी मांडी घालून भाकरी चुरून तुम्हाला ताटामध्ये खाता यावी. तुम्ही जर पाहिलं तर आमचं सगळं घर हे अगदी शिवमय वातावरणाने सजलं धजलेलं आहे. आपण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना प्रचंड मानतो बांधवांनो, आणि आपल्या व्यवसायाची प्रेरणा सुद्धा आपले महापुरुष असायला पाहिजेत असं आम्हाला वाटतं. महाराजांपासून उद्योग क्षेत्रामध्ये मराठी माणसानं पुढं जायला पाहिजे ही प्रेरणा आम्ही घेतलेली आहे आणि म्हणूनच एक शिवमय वातावरणामध्ये भारतीय बैठकीचा आनंद घेत तुम्हाला इथे खाण्याचा आस्वाद घेता येईल. तुम्हाला जर घरपोच पाहिजे असेल तर तुम्ही स्विगी आणि झोमॅटो या ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा सुद्धा वापर करून आम्हाला ऑनलाईन फूडसुद्धा ऑर्डर करू शकता. आमचा पत्ता आहे Subhedar Biryani House and Family Restaurant, जे जवाहरनगर पोलीस स्टेशन आहे त्याच्या अगदी जवळ आहे. हॉटेलपासून अगदी एक मिनिटाच्या अंतरावर जवाहर पोलीस स्टेशन आहे आणि हॉटेलच्या बाजूला महानगरपालिका झोन सेवनचं कार्यालय आहे. चेतक घोड्याकडे जो जाणारा रस्ता आहे जवाहर पोलीस स्टेशन पासूनचा, त्या रोडवरती आपलं हॉटेल आहे, पहिल्या मजल्यावरती ओजस हॉस्पिटलच्या वरती. आपण एकदा अवश्य सहकुटुंब भेट द्यावी आणि नक्की आमच्या जेवणाचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.